बातमी आहे ती पुणेकरांसाठी. पुणेकरांचा जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे पाण्याचा. गेल्या काही महिन्यांपासून पुण्यामध्ये पाणी कपातीचं संकट घोंगावत आहे, परंतु आता यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळण्याची चिन्ह आहेत. पुणे शहराला पाणी पुरवठा करणारं खडकवासला हे धरण नव्याण्णव टक्के भरलं आहे. मंगळवारपासूनच या परिसरात पावसाची संततधार सुरू होती, त्यामुळे धरणातल्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. बुधवारी दुपारी मुठा नदी पात्रात या धरणातून अतिरिक्त पाणीसाठा सोडण्यात आला. जर पावसाचा जोर कायम राहिला तर आणखी पाणी सोडण्यात येईल असे पाटबंधारे विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून धरण क्षेत्रामध्ये समाधानकारक पाऊस होत आहे, त्यामुळे पाण्याची पातळी वाढली आहे. परंतु गेल्या वर्षी या धरण क्षेत्रात समाधानकारक पाऊस न झाल्यामुळे पाण्याची पातळी खालावली होती. त्यामुळे सप्टेंबरपासूनच पुणे शहर पाणी कपातीच्या संकटाचा सामना करत होतं. पुण्यामध्ये दर एक दिवस आड पाणी येत होते, परंतु आता पाण्याच्या पातळीत चांगली वाढ झाल्यामुळे पुणेकरांनी ही पाणी कपात मागे घ्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. या संदर्भातील अधिक विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.